नमस्कार बाळांनो, आज एक गोष्ट मजेदार आणलेली आहे, मांजराचं सुपरफास्ट स्कूटर. एक गावात मिऊ नावाचा एक गोंडस मांजर राहत होता. मिऊ खूप गोड, पण त्यापेक्षाही त्याचे कारनामे अजूनच गमतीदार. एके दिवशी मिऊला वाटलं, मी रोज चालत चालत दमतो, मला पण स्कूटर हवा. तो सरळ गेला कावळा काकाकडे. "कावळा काका, मला स्कूटर द्या ना." कावळा काका म्हणाले, "अरे, पण तू मांजर स्कूटर चालवशील कशी?" मिऊने खांदे उडवले. "अरे, काही नाही फरक पडत नाही, माझ्या इकडे चार पाय आहेत, म्हणजे चार पट बॅलन्स." कावळा काका हसत म्हणाले, "बरं, घे, पण काळजी घे." मिऊने स्कूटर घेतली आणि धुम्मत तो निघाला. गावभर फक्त एकच आवाज येत होता, टपाटप, डणडण, पण पळापळ, मांजर येतंय! कोंबड्या उड्या मारत, शेळ्या धावत, कुत्रे लपून बसले. मिऊ आनंदात गाणं गात होता, स्कूटर माझं, स्पीड माझं, मी आहे गावचा राजा. पण अचानक त्याने ब्रेक दाबायलाच विसरला आणि त्याची स्कूटर सरळ गेली गाढव ग्यानजवळ. ग्यान घाबरून उडी मारत म्हणाला, "अरे ए, येतोस का घरात? स्कूटरवर बसून काय करतोयस?" मिऊ म्हणाला, "अरे गण्या, माझा ब्रेक कुठे आहे? दिसत नाहीये." गण्या शांतपणे म्हणाला, "माझ्या शेपटीवर पाय ठेव, तो ब्रेक आहे का?" आता दोघेही जोरात हसू लागले. त्यांनी स्कूटर थांबवली आणि मिऊ म्हणाला, "आजपासून स्कूटर नाही, मी पुन्हा चालतच जाणार." गण्या म्हणाला, "हो, बरोबर, नाहीतर एक दिवस तू उडणारच." त्या दिवसापासून मिऊ स्कूटर न चालवता स्वतःच्या पायांवरच धमाल करत फिरू लागला. माझी गोष्ट आवडली बाळांनो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.